मधुने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, एका सोळा वर्षाच्या निरागस मुलीची सर्व स्वप्ने हिसकावून घेतली त्या माणसाने. इतक्या जखमा दिल्या होत्या त्याने पायलला की तिला पूर्णपणे बरे व्हायला एक वर्षापेक्षा जास्त वेळ लागला. पण पायलची हिंमत तर बघा, ठीक होताच तिने सर्व काही विसरून आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि हसतमुखाने आयुष्याची नवीन सुरुवात केली. पण नंतर तुम्ही तिच्या आयुष्यात आले. तुमच्याशी रुसत फुगत भांडण करत ती कधी तुमच्यावर प्रेम करू लागली तिलाच कळले नाही. पण तुमच्यावर प्रेम करूनही ती तिचे पाऊल तुमच्याकडे कधीच टाकू शकली नाही. कारण सत्य हे आहे की ती अजूनही तिच्या भूतकाळाच्या अंधारात जगत आहे. राजदीप तिच्या आयुष्यात परत येण्याची भीती आणि उद्याच्या नाटकानंतर तुमच्यापासून कायमचे दूर जाण्याचे दुःख तिला तिळतिळ करून मारत आहे. आणि मी तिची मैत्रीण असूनही यावेळी तिच्यासाठी काहीही करू शकत नाही. असे म्हणत मधू रडत तिथून निघून गेली. रुद्रही तिला आधार देण्यासाठी तिच्या मागे गेला. पण आरव अजूनही तिथेच बसून होता. आधीसुद्धा बराच वेळ पायलचा विचार करत तिथेच उभा होता. पण मग त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. शर्टाच्या स्लीव्हजने आपले अश्रू पुसले आणि आरवकडे येऊन म्हणाला, आरव, आज तू सर्व जगासमोर पायलच्या भांगात कुंकू भरले आहेस. आता पायलचे आयुष्य तुझ्या हातात आहे. तिच्या आयुष्यातील सत्य माहीत झाल्यावर तू जो काही निर्णय घेशील तो खूप विचारपूर्वक घे, प्लीज. आदी असे बोलताच आरवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण आदी पुढे काहीच बोलू शकला नाही आणि पटकन तिथून निघून गेला. पण आरव अजूनही तिथेच बसून होता. त्याला तो क्षण आठवत होता जेव्हा त्याने पायलच्या डोळ्यात भीती आणि वेदना दोन्ही पाहिले होते. पायलला अंधाराची भीती वाटत होती हे त्याला आठवले. त्याला तो क्षणही आठवला जेव्हा पायल त्याच्यासोबतच्या इंटिमेट सीनची रिहर्सल करू शकली नाही. पहिल्या भेटीच्या काही वेळ आधीपर्यंतचे जे काही क्षण त्याने पायलसोबत घालवले होते, एक एक करून ते सगळे क्षण त्याला आठवत होते. इकडे आधीही त्याच्या केबिनमध्ये आला आणि सोफ्यावर बसला. त्याने आपले अश्रू पुसले आणि त्याच्या दोन्ही तळ हातांनी डोके धरून तो म्हणाला, मला माहीत नाही, मला माहीत नाही पायल, तुम्हा मुलींना एवढी सहनशीलता कुठून येते? आतल्या आत एवढ्या वेदना घेऊन कसे हसता कसे पायल? इकडे मधूही पायलच्या मेकअप रूममध्ये आली आणि रडू लागली. रुद्रने येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवताच मधूने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, रुद्र, पायलचे आयुष्य कधी बदलणार? सत्य कळल्यावर आरव सर पायलची साथ सोडणार नाहीत ना? यावेळी तिला त्यांच्या सहवासाची आणि प्रेमाची खूप गरज आहे रुद्र. जर आरव सरांनी पायलला या क्षणी सोडले तर तू तर ती जगू शकणार नाही.
असं काही होणार नाही मधू, मी आरव सरांना ओळखतो. आता पायलच्या आयुष्याचं सत्य त्यांच्यासमोर आहे, तर ते जिवंत असेपर्यंत पायलला कधीच सोडणार नाही, रुद्र म्हणाला. मधूने त्याच्याकडे रडत बघितले. मधूने त्याच्याकडे रडत बघत विचारले, पण राजदीप परत आला तर? आता तो नक्कीच परत येईल पायल. तो जिथे कुठे असेल तिथून आरव सर त्याला घेऊन येतील आणि पायलच्या पायाशी टाकतील. त्याचे असे हाल करतील की तो स्वतःसाठी मरण मागेल, पण त्याला तेही मिळणार नाही. रुद्रने असे बोलून मधूला त्याच्या मिठीत घेतले. आधी तासभर त्याच्या केबिनमध्ये चिंतेत बसला आणि मग मनात म्हणाला, मला जाऊन पाहायला पाहिजे आरव ठीक आहे की नाही, कारण तो पायलसारखा पायलसारखा कणखर नाही. पायलचा भूतकाळ कळल्यावर तो तुटला असेल, कारण खूप प्रेम करतोय तो पायलवर. उद्या नाटक लाईव्ह येणार आहे. अशा परिस्थितीत आरवने स्वतःला सांभाळणे अत्यंत गरजेचे आहे. जर त्याने दारू प्यायली तर खूप प्रॉब्लेम येतील. आधी धावतच आरवच्या केबिनमध्ये आला, पण आरव त्याच्या केबिनमध्ये नव्हता. तो केबिनमध्ये न दिसल्याने आधीची अस्वस्थता आणखीनच वाढली. त्याने आरवचा सगळीकडे शोध सुरू केला. त्याने आरवला फोनही केला, पण त्याचा फोन बंद होता. इकडे आरव त्याच्या घरी पोचला. रात्रीचे दोन वाजले होते, त्यामुळे त्याची आजी आधीच झोपली होती. आरवने बेल वाजवताच सीमाने येऊन दार उघडले. ती आरवला काहीतरी विचारणार त्याआधी तो पटकन वर गेला. आरव सरळ पायलच्या खोलीत आला तेव्हा त्याला पायल झोपलेली दिसली. तो हळूहळू पायलकडे जाऊ लागला. बेडजवळ येताच तो पायलजवळ बसला आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहू लागला. तिला पाहताच त्याच्या कानात मधूने सांगितलेला एक एक शब्द गुंजू लागला. त्याचे डोळे भरून आले. पायलच्या चेहऱ्याला स्पर्श करण्यासाठी त्याने हात पुढे केला, पण नंतर हात थांबवला. त्याने पुढे होऊन पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि त्याचा एक अश्रू पायलच्या गालावर पडला. पायलला जाग आली, पण तिने डोळे उघडण्याआधीच आरव लगेच तिच्या खोलीतून बाहेर आला आणि भिंतीला टेकून उभा राहिला. पायल उठून बसली आणि तिच्या गालाला स्पर्श केला तर तिच्या हाताला पाणी आले, पाणी लागले. तिने तिच्या हाताकडे पाहिले आणि म्हणाली, आरव सर. पायलच्या तोंडून त्याचे नाव ऐकून आरवचे डोळे मोठे मोठे झाले आणि तो लगेच तिथून निघून गेला. पायल पलंगावरून उठली आणि खोलीत इकडे तिकडे बघत बाहेर जाऊ लागली. तेवढ्यात तिला आरवच्या गाडीचा आवाज आला. ती लगेच खिडकीजवळ धावत आली तर आरव जात होता.
आरवला त्याच्या गाडीच्या आरशातून खिडकीत उभी असलेली पायल दिसत होती. त्याने गाडीचा वेग वाढवला आणि तिथून निघून गेला. पायल तिच्या कपाळाला हात लावत म्हणाली, याचा अर्थ ते खरंच माझ्या अगदी जवळ होते, पण मी उठल्याबरोबर दूर का गेले? हा सगळा विचार करत पायल बेडच्या दिशेने जाऊ लागली. तिची नजर आरशावर पडली. ती हळूच आरशाकडे जाऊ लागली. आरशासमोर येऊन तिने भांगात भरलेल्या कुंकवाला हात लावताच तिला पुन्हा तो क्षण आठवू लागला जेव्हा आरवने तिच्या भांगात मीडियासमोर कुंकू भरले होते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती लगेच वळली आणि पलंगा पलंगावर पलंगाला टेकून जमिनीवर बसली. ती मनात म्हणाली, जगाच्या नजरेतून मला वाचवण्यासाठी त्यांनी विचार न करता इतका मोठा निर्णय घेतला आणि आतापर्यंत मी त्यांना माझ्या भूतकाळातील सत्य सांगू शकले नाही. माझ्या पदराला एवढा मोठा डाग आहे. हा डाग घेऊन मी त्यांच्या आयुष्यात पाऊल टाकले तर हा डाग त्यांच्याही आयुष्यावर लागेल आणि हा समाज त्यांना माझ्यामुळे हजारो प्रश्न विचारेल. आरव सर जगाशी भांडतील, पण आजी? जर त्यांना माहीत झाले त्यांच्या नातवाने आधीच लग्न झालेल्या मुलीच्या भांगात कुंकू भरले आहे तर आजी मला स्वीकारतील का? आणि आरव सर, आता मी त्यांना माझ्या भूतकाळाबद्दल सांगितले तर ते मला चुकीचं समजतील, धोकेबाज समजतील, ते माझा तिरस्कार करतील आणि त्यांचा द्वेष सहन करण्याची माझ्यात हिंमत नाही. मी इथून निघून जाणं योग्य होईल. उद्या नाटक लाईव्ह झाल्यावर इथून शांतपणे निघून जा, हे सर्वांसाठी चांगलं होईल. इकडे आरव निर्जन रस्त्यावर गाडीला टेकून दारू पीत उभा होता. मधुने त्याला जे सांगितलं ते त्याच्या मनातून जातच नव्हतं. त्याने दारूचा एक घोट प्यायल्यावर त्याला ते सगळे क्षण आठ पुन्हा आठवू लागले जेव्हा त्याने पायलचा अपमान केला होता. त्याला स्वतःचा खूप राग आला. त्याने जोराने दारूची बाटली रस्त्यावर फेकली. बाटलीचे तुकडे होऊन रस्त्यावर विखुरले. त्याने पुन्हा गाडीतून दुसरी बाटली काढली, ती उघडली आणि प्यायला सुरुवात केली. तेवढ्यात आदी आणि सूरज त्याला शोधत तिथे आले. आरवला पाहताच आदीने गाडी थांबवली आणि गाडीतून उतरून त्याच्या दिशेने धावला. सूरजही त्याच्या मागे धावला. त्यानंतर आरवने ती दुसरी बाटलीही रस्त्यावर फेकली. आदी घाबरला आणि त्याने त्याला पकडले. तेव्हा आरव दारूच्या नशेत ओरडत म्हणाला, तो माणूस ज्याने पायलच्या जीवाशी खेळ केला आहे, एकदा आधी तो मला मिळू दे. असे असेच मी त्याचे तुकडे करीन. मी सोडणार नाही त्याला. मी त्याचा जीव घेईल. घे जीव. यावेळी मी पण तुला थांबवणार नाही आरव. कारण त्याने पायलला कारण त्याने पायलच्या बरोबर जे काही केले आहे, शेवटी त्याच्या गुन्ह्यासाठी एकच शिक्षा असू शकते, मृत्यू. पण यावेळी स्वतःला सावर आरव, पायलसाठी. तू तिच्या भांगात कुंकू साऱ्या जगासमोर भरले आहेस. म्हणून आता पायल तुझी जबाबदारी आहे आणि तुला तुझी जबाबदारी पार पाडायची आहे. आदी त्याला सावरताना म्हणाला. आदीने नशेच्या अवस्थेत त्याच्याकडे पाहिलं पण काहीच बोलला नाही. त्याने पुन्हा गाडीतून दारूची दुसरी बाटली काढली आणि ती प्यायला सुरुवात केली. आदीला त्याचं वागणं खूप विचित्र वाटलं. आदीने त्याच्या हातातून दारूची बाटली काढून घेतली आणि त्याला गाडीकडे नेत म्हणाला, चल, तू खूप प्यायली आहेस, इथून निघून जाऊ. मीडिया इथे आली तर त्यांना उत्तर देणं कठीण होईल. प्लीज, मी त्याला सोडणार नाही, मी त्याला मारून टाकेन, आरव मद्यधुंद अवस्थेत म्हणाला. आदीने त्याला गाडीत बसवले आणि सूरजला म्हणाला, सूरज, मी याला घेऊन जातो, तू त्याची गाडी घेऊन ये. सूरजने होकार दिला आणि आरवच्या गाडीकडे धाव घेतली. इकडे रागिनी अजूनही कबीरच्या शुद्धीत येण्याची वाट पाहत होती. तेव्हा तिचा फोन वाजला. राजदीपचा नंबर बघताच ती खोलीतून बाहेर आली. बाहेर येऊन कॉल रिसीव्ह केला आणि रागाने म्हणाली, रात्री तीन वाजता मला फोन करण्याचे कारण कळेल का? एवढं नाराज का होते? मी तुझ्या नवऱ्याची अवस्था जाणून घेण्यासाठी फोन केला आहे. तो तर ठीक आहे ना? राजदीपने विचारले. रागिनीला रागिनी रागाने भडकली. तुला त्याची काळजी करण्याची गरज नाही राजदीप. त्याची काळजी घ्यायला त्याचे मॉम डॅड आणि पत्नी आहे. पत्नी आणि तू, आणि तेही कबीरची? राजदीपने असे विचारताच रागिनीने रागाने मूठ घट्ट पकडली. राजदीप हसत हसत म्हणाला, रागिनी, विसरू नकोस की तू माझी आहेस आणि माझ्या सांगण्यावरून तू आधी आरव आणि आता कबीरच्या आयुष्यात प्रवेश केला आहेस आणि आम्हा दोघांचाही हेतू त्यांचा विनाश आहे. मला चांगलं आठवतंय, आपला उद्देश हा त्यांचा नाश हेच आहे. पण कदाचित तू हे विसरला आहेस, म्हणूनच तू कबीरचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास. बघ राजदीप, मी तुला हे नीट समजावून सांगते की मी तुझ्यावर प्रेम करते आणि तुझ्यासाठी काहीही पण करू शकते, पण जेलमध्ये जाऊ शकत नाही. तुला समजलं? त्यामुळे आज नंतर तुझ्या खेळात खून खराबा होणार नाही आणि तसे झाले तर मी स्वतः डॅड आणि कबीर यांच्यासमोर तुझा काला चिठ्ठा उघड करीन. समजलं का तुला? रागिनी रागाने म्हणाली. रागिनीचे बोलणे ऐकून राजदीपलाही राग आला. रागिनी, मला धमकावण्याआधी माझ्या प्रत्येक गुन्ह्यात तू स्वतः तितकीच सहभागी आहेस हे समजून घे. मी तुरुंगात गेलो तर तू तुरुंगात जाशील, म्हणून मला धमक्या देणं थांबव. आणि तसेही मी तुला या खेळात जबरदस्तीने सामील केले नाही.
माझे उद्दिष्ट लवकर पूर्ण व्हावे आणि आपले लग्न व्हावे म्हणून तुला मला मदत करायची होती. राजदीपने असे सांगताच रागिणीचा राग आपोआप शांत झाला. तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, हे बघ राजदीप, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते हे नाकारत नाही, पण मला खून खराबा नको आहे आणि मला बदनामीची जेवढी भीती वाटत नाही तेवढी तुरुंगात जाण्याची भीती वाटते. म्हणून प्लीज आतापासून काळजी घे, कोणाचेही रक्त सांडू नको. ठीक आहे, आतापासून असं होणार नाही, पण तू मला आतापासून धमकावणार नाहीस, राजदीप म्हणाला. रणवीरने रागिणीने कबीरकडे पाहिलं आणि म्हणाली, ठीक आहे, नाही धमकावणार, पण मला सांग इतक्या रात्री का फोन केलास? कारण मी तुला जसं ओळखते तुला कबीरची काळजी तर नाही. राजदीप हसत म्हणाला, तुझं बरोबर आहे, तो जगला की मेला याने मला काही फरक पडत नाही. मला फक्त त्याच्या संपत्तीची काळजी आहे. मला फक्त हे जाणून घ्यायचे होते की तो शुद्धीवर आला की नाही. म्हणजे काय आहे ना, फक्त कबीरची साक्षच आरवचे नाटक थांबवू शकते. कबीर शुद्धीवर आला आणि त्याने आरवविरुद्ध साक्ष दिली तर आरवचा जामीन फेटाळला जाईल. राजदीप, तुला एवढी खात्री कशी आहे की कबीर शुद्धीवर आल्यानंतर तो आरवचेच नाव घेईल, तुझे नाही? रागिणीने विचारले. राजदीप हसत म्हणाला, मी जे काही करतो पूर्ण प्लॅनने करतो. आज जे काही झाले आहे ते माझ्या प्लॅननुसार झाले, त्यामुळे पुढेही जे काही होईल माझ्या प्लॅनप्रमाणेच होईल. पण आज मी साधना आंटीमुळे जे काही गमावले आहे ते मी कधीच विसरणार नाही. राजदीपने असे बोलताच त्याला तो क्षण आठवला जेव्हा आरवने पायलच्या भांगात मीडियासमोर कुंकू भरले होते. तो रागाने म्हणाला, पण मला जे माझे आहे ते परत कसे मिळवायचे हे चांगलं माहीत आहे. असे काय हिसकावून घेतले त्यांनी तुझे? आरवची बेल तर केली. रागिणीने असे बोलताच राजदीप लगेच म्हणाला, तो आरवची बेल करणार होता. मला वाटले की असे करून मी आरववर आणखी एक उपकार करेन आणि त्याला माझ्या उपकाराखाली थोडे अजून दाबून टाकेन, पण साधना आंटीने सर्व काही उद्ध्वस्त केले. रागिणी काही बोलणारच होती की तिची नजर समोरून येणाऱ्या साधनावर पडली, जी डॉक्टरांशी बोलत असताना तिच्याकडे येत होती. रागिणी वळून म्हणाली, मॉम येत आहेत, मी तुझ्याशी नंतर बोलेन. राजदीप काही बोलेल त्याआधी रागिणीने कॉल डिस्कनेक्ट केला. राजदीपनेही त्याचा फोन बघितला आणि तो टेबलावर ठेवला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला, डॅड, तुम्ही जो प्लॅन बनवला आहे त्यात रागिणी आपल्यासाठी अडचणी निर्माण करू शकते. आपल्याला तिची काही व्यवस्था करावी लागेल आणि तसेही रागिणी आजकाल खूप फडफडायला लागली आहे. काळजी करू नकोस बेटा, तुला कोणाची काळजी करण्याची गरज नाही. रागिणी आणि साधना दोघींना कसं सांभाळायचं मला चांगलं माहीत आहे. तू फक्त माझ्या प्लॅनवर लक्ष केंद्रित कर. उद्या आरवच्या नाटकाला जायचं आहे आणि लक्षात ठेव की तुला तिथे काय करायचं आहे, जसे मी तुला सांगितले आहे.
तुझ्या डोक्याचा वापर करू नको, कारण साधना उद्या नक्कीच तिथे असेल. हो डॅड, राजदीप म्हणाला. आरवच्या घरी पंडितजी सकाळची आरती करत होते आणि यशोदा हात जोडून उभ्या होत्या. तेवढ्यात पायलही पिवळ्या रंगाची साडी नेसून तिथे आली. तिनेही देवासमोर हात जोडून डोळे मिटले. आरती संपताच पंडितजींनी आरतीचे ताट यशोदाकडे केले आणि म्हणाले, आरती आई. यशोदाने आरती घेतली आणि म्हणाली, पंडितजी, आज संध्याकाळच्या आरतीनंतर तुम्हाला आरव आणि पायलच्या लग्नासाठी एक शुभ मुहूर्त काढायचा आहे, तेव्हा प्लीज वेळेवर या. आणि हो, मला माझ्या मुलांचे लवकर लग्न करायचे आहे, त्यामुळे तुम्हाला मुहूर्त जवळचा काढायचा आहे. हो आई, मी वेळेवर येईल. पंडितजींनी असे सांगताच पायलने डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिले. पंडितजींनी आरतीचे ताट पायलकडे केले. पायलने आरती घेतल्यावर पंडितजींनी घरातील नोकरांना आरती देण्यास सुरुवात केली. यशोदा हसत हसत पायलजवळ आली आणि पायलने खाली वाकून तिच्या पायाला स्पर्श केला. खुश राहा, यशोदाने पायलच्या डोक्यावर हात फिरवत म्हटले आणि मग पायलला मिठी मारली. पायलने डोळे मिटले आणि यशोदाकडे बघण्याची हिंमत एकटवली आणि म्हणाली, आजी लवकर नाश्ता करा, नाहीतर थंड होईल आणि मग तुम्हाला तुमचे औषधही घ्यायचे आहे. चल, असं म्हणत यशोदा पायलसोबत डायनिंग टेबलजवळ आली. पायलने त्यांना पकडून खुर्चीवर बसवले आणि मग त्यांच्या प्लेटमध्ये नाश्ता द्यायला सुरुवात केली. मग शीला टिफिन बॉक्स घेऊन आली आणि म्हणाली, दीदी हे घे, मी पराठे पॅक केले आहे. पायलला आता वहिनी म्हणायची सवय लाव शीला, कारण लवकरच ती या घरात आरवची पत्नी म्हणून पूर्ण विधी आणि रीतिरिवाजांसह या घरात पुन्हा एकदा गृहप्रवेश करणार आहे. मी पंडितजींना लग्नासाठी शुभ मुहूर्त शोधायला सांगितलं आहे, त्यांना आज संध्याकाळी बोलवले आहे. यशोदा असे बोलताच शीलाला खूप आनंद झाला. अरे वा आजी, मी आरव भैयाच्या लग्नाच्या वरातीत खूप नाचणार आहे. यशोदा हसायला लागली, पण पायलच्या चेहऱ्यावरचे दुःख आणखीनच वाढले जेव्हा यशोदाने विचारले, पायल, तू आरवसाठी हे पराठे बनवलेस ना? पायलने लगेच नजर वर करून त्यांच्याकडे पाहिले. तेव्हा शीला म्हणाली, हो आजी, पायल वहिनीने हे आरव भैयासाठी बनवले आहे. तिने बनवलेले बटाट्याचे पराठे त्यांना खूप आवडतात. यशोदा हसली. पायलनेही हसण्याचा प्रयत्न केला आणि मनात म्हणाली, नशिबाने आज शेवटच्या वेळी त्यांच्या आवडीचा नाश्ता बनवण्याची संधी दिली आहे, तर हातातून कशी जाऊ देऊ शकते. हसत हसत ती यशोदा यशोदाला म्हणाली, आजी आता तुम्ही लवकर नाश्ता करा, कारण तुम्हाला औषधं घ्यायची आहेत आणि सूरज सर काही वेळात आपल्याला घ्यायला येणार आहेत, त्यामुळे आम्हाला आपल्याला निघावं लागेल ना. मी तुमची औषधे घेऊन येते. एवढं बोलून पायल निघाली होती. तेव्हा यशोदाने तिचा हात धरला आणि म्हणाली, पायल आधी तू माझ्यासोबत बस आणि नाश्ता कर. बस.
पायल हसत खाली बसली. पायल काहीच न बोलता नाश्ता करायला लागली. इकडे लाईव्ह नाटकाची पूर्ण तयारी झाली होती. आरवचा सर्व स्टाफ पुन्हा एकदा सर्व व्यवस्था तपासत होता, पण आरव अजूनही झोपलेला होता. आधी कानात हेडफोन घालून आरवच्या मेकअप रूमकडे निघाला. फोनवर सूरजला म्हणाला, सूरज, तू घरी जाऊन पायल आणि आजीला घेऊन ये. मी इथं सगळं मॅनेज करेन. आणि हो, सिक्युरिटी गार्ड सोबत जा. खरं तर ऋषीच्या घटनेनंतर आरवने पायलच्या सुरक्षेची खूप काळजी घेतली होती, पण काल रात्री पायलच्या भूतकाळातील सत्यता कळल्यावर मला पायलसोबत कोणतीही रिस्क घ्यायची नाही. तेव्हा तू पायलबरोबर घरातून पडशील तेव्हा पोलीससुद्धा तुझ्यासोबत असतील, पण तूही काळजी घे. ठीक आहे सर. सूरज असं म्हणताच आधी आरवच्या मेकअप रूममध्ये आला आणि त्याने कॉल डिस्कनेक्ट केला आणि पाहिलं की आरव अजूनही झोपलेला होता. त्याने लगेच आरवला हलवले आणि म्हणाला, गेटअप आरव, गेटअप. नाटक लाईव्ह व्हायला फक्त दोन तास बाकी आहेत, उठ. त्यावर आरवने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. आदीने त्याला उठून बसवले आणि म्हणाला, उठ आरव, आज आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि तू अजून झोपला आहेस, उठ. बेडवर लोळत आरव पुन्हा झोपी गेला. आरवने आजूबाजूला पाहिलं, आदीने आजूबाजूला पाहिलं आणि मग उठून फ्रीजच्या दिशेने निघाला. फ्रीजमधून थंड पाण्याची बाटली काढली आणि पूर्ण बाटली आरवच्या तोंडावर ओतली. आरव घाबरून उठून बसला. आदीच्या हातातली बाटली पाहून तो रागाने ओरडला, डोकं खराब झाले का? का वेड लागले? डोकं तर तुझं खराब झालं आहे. मी त्याला ठिकाणावर आणत होतो. नाटक लाईव्ह व्हायला फक्त दोन तास उरले आहेत आणि नाटकाचे करता धरता आराम करत आहेत. अरे काल रात्री एवढी दारू प्यायची काय गरज होती? आदी रागाने म्हणाला. आरवने तोंड चोळले आणि मग डोके धरून बसला. आदीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आधी काहीतरी खा, मग डोकेदुखीची गोळी घे, डोकेदुखी बरी होईल. मी तुला काहीतरी खायला पाठवतो. नाटकाची तयारी पूर्ण झाली आहे का? आरवने विचारले. हो, सगळं तयार आहे. लवकर तयार होऊन ये. सूरजही पायलला घ्यायला गेला आहे. आधीच्या तोंडून पायलचे नाव ऐकून आरवला पायलची आठवण आली आणि तो परत पायलचा विचार करून काळजीत पडला. हेडफोनवर बोलत आधी तिथून निघून गेला. काल रात्री घडलेला सगळा प्रकार आरवला आठवला. त्याने मान हलवली आणि म्हणाला, आरव, शुद्धीत राहायला पाहिजे होते तेव्हा तू दारू प्यायलीस. कळत नाही तू पायलचा आधार होणार की तिची समस्या. असे म्हणत आरवने रागाने उशी उचलली आणि समोरच्या भिंतीवर फेकली आणि उठून वॉशरूममध्ये गेला. इकडे पायलने तिची हँडबॅग तिच्या खांद्यावर लटकवली आणि तिची खोली बघू लागली. डोळ्यात पाणी आणून ती खोलीतल्या प्रत्येक गोष्टीकडे स्पर्श करून पाहत होती. या खोलीत आरवसोबत घालवलेला प्रत्येक क्षण तिला आठवत होता. गेलेले क्षण आठवून कधी तिच्या चेहऱ्यावर हसू तर कधी डोळ्यात पाणी यायचे. ती तिच्या खोलीतून बाहेर पडल्यावर तिने घरभर नजर फिरवली आणि हळूच आरवच्या खोलीकडे जाऊ लागली. आरवच्या रूममध्ये येताच तिला तो क्षण आठवला जेव्हा आरव झोपला होता आणि तिने त्याच्या पाठीवर औषध लावले होते. तिच्या रडक्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती आरवच्या खोलीतून रिहर्सल हॉलमध्ये आली, जो आज मोकळा पडलेला होता. रिहर्सल हॉलमध्ये रिहर्सल केलेला प्रत्येक सीन आठवून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. असा एकही कोपरा नव्हता जिथे पायलने आठवणी निर्माण केल्या नाहीत. पायलला सूरज, श्रुती, आदी आणि सर्व स्टाफसोबत घालवलेले क्षण आठवू लागले. तिने आपले अश्रू पुसले आणि हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, तू का रडतेस पायल? या घरात तू जाण्यासाठीच तर आली होतीस. पण जाताना तू इथून इतक्या आठवणी घेऊन जात आहेस की तुझं संपूर्ण आयुष्य या आठवणींबरोबर तू एकटी जगू शकतेस. म्हणून जेव्हा खूप आठवणी घेऊन हे घर सोडत आहेस तर हसतमुखाने या घराचा निरोप घे. असं म्हणत पायलने तिचे अश्रू पुसले आणि रिहर्सल हॉलमधून बाहेर आली आणि पटकन पुढे जाऊ लागली. खाली दिवाणखान्यात आजीला आणि शिलाला पाहून तिला त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आठवू लागले. ती इकडे तिकडे पाहत खाली आल्यावर सूरज हसत म्हणाला, चला मिसेस पायल आरव राठोड, तुमच्या नवऱ्याचा सेवक तुम्हाला घ्यायला आला आहे. सूरजने असे बोलताच पायल आणि यशोदा आणि शीला यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. धन्यवाद.